तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर. आवडे निरंतर हे ध्यान, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर. मकर कुंडले तपती श्रवणी, मकर कुंडले तपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
आवडे निरंतर हे ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
टाळ टाळ निरंतर आवडे निरंतर हे निरंतर हे ध्यान, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
क्या रे कपडा रे.
पांढरी दोन पांढरी.
ऐका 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 ऐका, ऐ सोनू भाऊ ऐका ना. महिला मंडळ, ओ मावशी हो, इथं कांदे लावायचे का तुम्हाला? कांदे लावायचे असतील तर तिथं बसा, नसेल असं पुढे सरका मग, नाही तर मग मागे बसा तिकडे. पार जागा सोडून देतात, पार मागे मागे पुढे पुढे बसतात. पुरुष मंडळी ओ सरका पुढे, सरका.
सरका पुढे सरका.
जोपर्यंत पुरुष पुढे सरकत नाही तोपर्यंत पुढे kirtan सुरू होणार नाहीये. सरका साऊंड जवळ बसा, सरके सगळे. वेणीकडे बाबा सरका पुढे. पुरुष मंडळी गावातले.